येथे कार्तिक खंडाळे हा नरबळी का हत्या. अरण येथील कार्तिक खंडाळे या बालकास न्याय मिळावा म्हणून सोलापूर जिल्ह्यातील सर्व पक्ष संघटनेच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीत सोलापूर हायवे अरण येथे आंदोलनावेळी प्रमुख मागण्या करण्यात आल्या. पहिली मागणी, टेंभुर्णी पोलिसांनी 8 दिवसात योग्य तपास करावा. 8 दिवसानंतर योग्य तो तपास नाही केल्यास CIDकडे तपास देण्यात यावा, अशा अनेक मागण्या प्रमुख करण्यात आल्या आंदोलनावेळी.
यात्रेसाठी जे काय पाळणे वगैरे आलते खेळायचे, लहान मुलाचे साहित्य आलतं तिकडं. शोधाशोध चालू झाली. शोधाशोध करत असताना तो 15 तारखेला कुठेही दिसून आला नाही. नंतर 16 तारखेला त्या मुलाच्या बाबतीमध्ये तो मिसिंग झाला किंवा घाळ झाला अशी तक्रार टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आली. टेंभुर्णी पोलीस स्टेशनची जसं पण काही तक्रार दिली तशी टेंभुर्णी पोलीस स्टेशननी आरणच्या दिशेने आपली सूत्र वाळवायला चालू केली. 16 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत पोलिसांचा तपास चालू होता, परंतु 19 तारखेच्या 8-8:30च्या दरम्यान कार्तिक खंडागळे याचा मृतदेह आरण जाधववाडीच्या शिवारामध्ये एका कोरड्या कॅनलमध्ये सापडून आला. जसा त्याचा मृतदेह सापडून आला आणि त्याची ओळख पटली, त्या कॅनलच्या दिशेने अख्खं गाव, गावाशेजारील जे काय आसपासची गाव आहेत, आरण तुळशी असेल, भेंड असेल, मोडनिंब असेल, येथील सामाजिक संघटना तिथं सुद्धा उपस्थित राहिल्या व तिथून पुढे पोलिसांचा तपास सुरू झाला. परंतु 19 तारखेच्या 4-5 वाजेपर्यंत जो कोण आरोपी आहे तो आरोपी शोधण्यामागे पोलीस अपयशी ठरले होते. परंतु 5-5:30च्या दरम्यान गावातीलच एका मुलाने पोलिसांना अशी खबर दिली की आरणमध्ये एक पाटील डॉक आहे अविनाश पाटलांचा आणि त्या डॉक वरती CCTV footage आहेत. आपण गावातले सर्व फुटेज चेक केले आहेत, परंतु तिथला फुटेज चेक करायचं राहिला आहे, तिथला आपण CCTV footage check करा. मला वाटते PSI Sontakke साहेब आलते तिथं. PSI Sontakke साहेबांनी तो फुटेज चेक केला आणि त्या फुटेजमध्ये असं दिसून आलं की बळीराम खंडागळेचा जो भाऊ आहे सहदेव खंडागळे याचा 2 नंबरचा मुलगा हा कार्तिक खंडागळेला गाडीवरून घेऊन जाण्याचं दिसत आहे.
पोलिसांनी लगेचच त्याला त्या दिवशी अटक केली व तिथून पोलिसांचा तपास त्याच्या घराच्या दिशेने चालू झाला. 2-3 दिवस काय त्याचा उलगडा झाला नाही. सामाजिक संघटनाची एक मीटिंग बसली आणि त्या मीटिंग मध्ये असं ठरलं की माननीय जे टेंभुर्णीचे PI साहेब आहेत त्यांना जाऊन आपण या गोष्टीबद्दल विचारणा करावी. सामाजिक संघटना एकत्र झाल्या, टेंभुर्णी पोलीस स्टेशनला जाण्यात आलं आणि माननीय PI साहेबांसमोर आम्ही सर्वजण बसलो आणि विचारणा केली असता साहेबांनी आम्हाला त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती दिली, पण आम्हाला ती माहिती योग्य न वाटल्यामुळं आम्ही आयास बाहेर आलो पोलीस ठाण्यामधून आणि सोलापूरला SP साहेबांनाच भेटायला जावं लागते काय अशी आम्ही चर्चा केली. परंतु तेवढ्यातच आमच्या सोबत असलेल्या एकाने मला सांगितलं की जो गाडीवर घेऊन गेलेला त्याला संदेश आहे सँडी, तो पोलिसांनी त्याला पोलीस ठाण्यामध्ये आताच घेऊन आलेला आहे. चव्हाण सर, मी आणि विशाल नवगिरीजी गेलो तिथं आणि त्याला मी स्वतः विचारलं, अरे सँडी म्हणलं नाव आहे का, तर असा प्रकार केला, घरच्याच माणसाचा बळी दिला म्हणलं मूर्खा. तर तो मला म्हटला, अध्यक्ष म्हणला मी काहीच केलं नाही म्हणला. मग तिथंच उपस्थित असलेले कर्मचारी आणि चव्हाण सरांची थोडं किरकिरी झाली. मग ह्याच्यावर अजून आमचा डाऊट वाढला, आणि ह्याच्या मागे अजून काय तर तथ्य आहे म्हटलं, किंवा ह्याच्या मागे अजून कुठली तरी काय तर कारण असू शकते अजून. आम्ही लगेचच सोलापूरला जाण्याची तयारी केली. SP साहेबांना भेटलो जाऊन, SP साहेबांना सविस्तर बोललो. माननीय तिथं LCB चे अधिकारी जगताप साहेब पण होते. सविस्तर त्यांना ज्या ज्या काय आम्हाला माहीत असलेल्या गोष्टी आहेत त्या आम्ही सर्व त्यांच्या समोर मांडल्या. माननीय SP साहेबांनी, जगताप साहेबांनी आमच्या सर्व गोष्टी ऐकून घेतल्या व म्हणले आमचा तपास तुम्ही ज्या दिलेले मुद्दे आहेत त्या मुद्द्यावरती आमचा तपास पुढे राहील. म्हणले तुम्ही जे सांगताय ते योग्य पण असू शकतं, अयोग्य पण असू शकतं, पण आम्ही त्या दृष्टीने तपास करू म्हटले. मग आम्ही माननीय SP साहेबांना त्या दिवशी रस्ता रोकोचं निवेदन देऊन आलो. त्याच्यानंतर त्याचाच घरातला दुसरा भाऊ जो संदेश आहे त्याचाच दुसरा भाऊ तिसऱ्या दिवशी उलगडा झाला की हा पण त्याच्यामध्ये साथीदार आहे. असा मित्रांनो बांधवांनो घटनाक्रम झालेला आहे. परंतु आम्हाला असं वाटत आहे ह्याच्यामध्ये की अजून ह्याच्यामध्ये कुणीतर आहेत, कारण जो पहिला आरोपी पकडला गेलेला होता, मी सांगायला मला काय आता म्हणजे वावगं वाटणार नाही, कारण प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सगळ्याला कळालेलं आहे, ते अफवा पण असू शकतात.
हा संदेश जो आहे त्याला पकडल्यानंतर 3 दिवस पोलिसांनी त्याचा समाचार घेतला. तो स्वतः म्हणायचा की मी सर्व केलंय. 3 दिवस त्याला कसाच उलगडा केला नाही. 3 दिवस त्या संदेशनं कसाच उलगडा केला नाही. पोलिसांनी अनेक त्यांच्या स्ट्रॅटेजी वापरल्या, परंतु कुठल्याही गोष्टीचं त्यानं गुपित सांगितलं नाही. परंतु जसं आम्ही SP साहेबांना निवेदन देऊन आलो, SP साहेबांनी काहीतरी आदेश दिले असतील, पोलिसांनी अजून त्याच्यावरती काहीतरी वेगळ्या पद्धतीने त्याला विचारणा केली असेल, त्याने लगेच घरातल्या दुसऱ्या भावाचा उलगडा केला आणि मी त्याला फक्त घेऊन जाण्याचं काम केलं आहे. जसं मी प्रसार माध्यमांना बोलताना सांगितलं होतं, हा सँडी फक्त पोस्टमनचं यानं काम केलेलं आहे, त्याच्या मागचा हिरो कोणतरी दुसराच आहे. तसं त्या सँडीनं कबुली दिली की बाबा मी फक्त घेऊन गेलोय आणि ह्याला दुसऱ्याकडे सोडलं. तसं पोलिसांनी मोडनिंब असेल, मोडनिंबच्या परिसरातील जे फुटेज असतील ते फुटेज सुद्धा त्यांनी बघितले तर सँडी त्याला घेऊन जाण्याचं दिसत आहे, भेळ चारलेलं दिसत आहे, तो गोलावर गेलेला दिसत आहे. असा जो त्याचा प्रकार आहे तो CCTV footage मध्ये कैद आहे. परंतु जे पोलिसांनी जो तपास केला आहे त्याला ज्या आमच्या संघटना आहेत, तालुका लेवलच्या संघटना असतील, जिल्हा लेवलच्या संघटना असतील, ह्यांना आम्ही नाराजी व्यक्त केलेली आहे की पोलिसांनी तपास योग्य दिशेने केला नाही, म्हणून ह्या मुलाचा हा मुलगा मयत झाला. जर अविनाश पाटील यांच्या डॉकूचा फुटेज 16 तारखेला चेक झाला असता इतर फुटेज सारखा, तर हा मुलगा कदाचित आता PM report मध्ये कळलं आपल्याला तो कधी त्याचा मर्डर झाला नाही. परंतु 16 तारखेला जर ते फुटेज चेक झाला असतं तर कदाचित आपल्या सर्वांचं भाग्य, सावतामाळ्याचा आशीर्वाद आपल्याला की तो जो कार्तिक आहे तो जीवन सापडला असता. पण दुर्दैव आपलं की आपल्या गावातील 1-2 कॅमेऱ्याच्या वायरी तुटल्या होत्या उसाच्या गाड्या वगैरे जाऊन, त्याच्यामुळे तिथं तो दिसला नाही. आणि बरोबर अविनाश पाटलाच्या डॉगच्या त्या CCTV मध्ये तो 19 तारखेला 5-5:30 वाजता सापडला गेला. असो तर मित्र हो, आपण आज यासाठी जमलेलो आहोत की अजून पोलीस यंत्रणाने सखोल खोलावर जाऊन ह्या गोष्टीचा तपास करावा आणि घरातील असू द्या, दारातला असू द्या, नाहीतर बाहेरचा असू द्या, त्याला कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, त्या नराधमाला फाशीच झाली पाहिजे अशी आमच्या सर्व संघटनाची मागणी आहे. पोलिसांनी या घटनेवरती मुळात जाऊन, पोलिसांनी ह्या गोष्टीच्या मुळात जाऊन अजून आरोपी निष्पन्न होतेत का हे पण बघणं गरजेचं आहे.
ज्यावेळेस आपण सर गेलतो पोलीस ठाण्यामध्ये तेव्हा एकच आरोपी निष्पन्न होता आणि त्याच्यावरच त्यांनी हे केलं की बाबा हाच कबूल झालाय, ह्यानंच मर्डर केला असा हा सांगतोय मला. पण असं न होता थोडा उद्रेक झाल्यानंतर दुसरा पण आरोपी निष्पन्न झालेला आहे. त्याच्यामुळे माझी पोलीस यंत्रणा, पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे की आपण अजून ह्या विषयाच्या खोलवर जावं. आमच्या मनामध्ये शंका आहे, आम्ही काय पोलीस नाही, तुमच्यासारखा आमचा अभ्यास झालेला नाही किंवा आम्ही काय चार पुस्तकं ह्याची पोलीस खात्यातली वाचलेली नाही, पण आमच्या शंका आहेत, भोळ्या बाबड्या शंका आहेत, आमच्या भावना आहेत. या भावना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि या रस्ता रोकोच्या बी माध्यमातून आज पोहोचवण्याचं काम करतोय. आम्हाला कुठंतरी या कार्तिक खंडागळेच्या घराला, कुटुंबाला न्याय मिळावा आणि या कार्तिक खंडागळेसारखा अजून निष्पाप बालक हे असल्या नराधमाच्या घाणेरड्या वृत्तीचा बळी पडू नये अशी आमची इच्छा आहे. जास्त काय बोलणार नाही, कारण बरेच मान्यवर, बरेच संघटना.
त्रुटींना अभिवादन. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील मौजे अरण या ठिकाणी एका निष्पाप अल्पवयीन मुलाचा बळी घेण्यात आलेला आहे. त्या बळीच्या तपासाच्या निमित्तानं पोलीस तपासावर समाधान न व्यक्त केलेल्या सर्व नागरिकांनी आज या ठिकाणी रास्ता रोको आयोजित करण्यात केलेला आहे. बांधवांनो, खरं वास्तविक पाहता जो कोणी आरोपी आहे, आरोपीला जात नसते, आरोपीला धर्म नसतो, आरोपीला नातं नसतं, परंतु इथल्या प्रिंट मीडियामधल्या प्रसिद्धी माध्यमांनी काही या खुनाच्या अनुषंगानं संभ्रम निर्माण करणाऱ्या बातम्या छापून या गावात हा जो घडलेला प्रकार आहे, या प्रकाराचा इथल्या सर्वच जनतेची दिशाभूल करण्याचा जो प्रकार केलेला आहे, त्या प्रकाराचा मी पहिला या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. बांधवांनो, हे सावतामाळ्याचं गाव आहे असं सर्वजण सांगतात. या ठिकाणी यात्रा चालू आहे आणि प्रसिद्धी माध्यम तिथे काही प्रसिद्धी माध्यम ठोसपणे या प्रकरणाला न्याय देण्याची भूमिका करतात आणि काही प्रसिद्धी माध्यम या प्रकरणाला दुसऱ्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करतात. नेमका याचा हेतू काय? हे प्रसिद्धी माध्यम नेमकं कुणाच्या सांगण्यावरून करताय? हे प्रसिद्धी माध्यम नेमकं कुठल्या पद्धतीनं हे तपास करायला पाहिजे असं सांगतंय? मला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगायचं आहे बांधवांनो, हा जो बळी आहे तो एकट्या दुक्याचं काम नाही आहे. या बळीच्या पाठीमागं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं बळी घेऊन एक दहशत निर्माण करण्याचं काम हे कोणी गुंड करत आहेत का? हे कोणी नराधम करत आहेत का? आणि यांना पोलीस प्रशासनातील काही जबाबदार अधिकारी पाठीशी घालत आहेत का? हा आमचा प्रश्न आहे. म्हणून हे प्रकरण या ठिकाणी तपास न करता CID कडे तपास द्यावा अशी आमची पहिली मागणी आहे बांधवांनो.
दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की यापूर्वी 4 वर्षापूर्वी याच सोलापूर जिल्ह्यामध्ये मंगळवेढा तालुक्यात अशाच पद्धतीनं नरबळी झालेला आहे. त्याचा प्रकार देखील असाच झाला. त्या ठिकाणी देखील पोलीस प्रशासनाने व्यवस्थितपणे तपास न केल्यामुळं ते प्रकरण त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न झाला. परंतु आता हे प्रकरण दाबायचं नाहीये, हे प्रकरण उचलून धरण्यासाठी या सोलापूर जिल्ह्यातील बहुजन समाजातील सर्व माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. हे पोलीस प्रशासनाने लक्षात ठेवलं पाहिजे. आम्ही कायदा हातात घेणारी माणसं नाही, पण ज्या बापाने आम्हाला कायदा सांगितलाय त्या कायद्याच्या बाजूला लढणारे आम्ही शाहू फुले आंबेडकर चळवळीतले जे सेवक आहोत त्या सेवकांचा आवाज आहे आणि आवाज या महाराष्ट्र सरकारपर्यंत गेला पाहिजे. कारण एखाद्या गोरगरीब मोलमजुरी खाणाऱ्या माणसाच्या अल्पवयीन मुलाचा जर असा बळी घेतला जात असेल आणि तोही मुलगा अल्पवयीन आणि मागासवर्गीय आहे, या महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगतो की मागासवर्गीयाच्या मुलावर, मुलीवर, महिलेवर, पुरुषावर अतोनातपणे हाल आणि अन्याय अत्याचार होत असताना ही अन्यायाची परिसीमा गाठणारा, अन्यायाचा कहर करणारा, मानवतेला काळीमा फासणारा असा हा जो प्रकार झालेला आहे, या प्रकारामध्ये पोलिसांनी न्यायनिष्ठुरपणे जर काम करत असेल तर आम्ही या ठिकाणी गबसणार नाही. आम्ही याच्याही पुढचं उग्र आंदोलन करू आणि कार्तिक खंडाळे सारख्या असे किती जर लोक या महाराष्ट्रामध्ये ज्याने ज्याने अशा घटनेला खतपाणी घातलेलं आहे ते भविष्यात आम्ही उकरून काढण्याचा प्रयत्न करू, एवढे या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय भीम.
करतो. या निषेध घटनेच्या निषेध मोर्चामध्ये उपस्थित विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनींनो, प्रथमतः मी बहुजन समाज पार्टी माढा विधानसभेच्या वतीनं घटनेचा तीव्र निषेध करतो. उपस्थित पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय बबलूजी गायकवाड, सुनीलजी ओहळ असतील, NG नाना असेल, आमचे दीपक टाकतोडे असतील, पोलीस बांधव असतील. बांधवांनो, मागचा इतिहास पाहता चळवळीच्या चांगल्या माणसांना विचार जिथं त्यांचे कमी पडले तिथं मारण्यात आलं. आणि ही जी घटना घडलेली आहे, घटनाक्रम साहेबांनी सगळं सांगितलेला आहे. परंतु उपस्थित सर्व सर्व समाजातील बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की एका गरीबाचा बळी गेलेला आहे, एक मानवता म्हणून त्याच्या कुटुंबाच्या पाठीशी तुम्ही सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. चळवळीतल्या बांधवांना विनंती आहे की मांगाचाच बळी कसा काय घेतला? बळीच आहे हा, हा बळी घेतलेला आहे, हा नरबळी आहे. आणि मांगाचाच बळी का घेतला, महाराजाच बळी का घेतला जातोय? चळवळ कुठंतरी कमजोर आहे काय असं दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. पण त्या मनुवादी लोकांना, ज्या कोणी याच्या पाठीमागे आहे त्या सर्वांना माझी सांगणं आहे की चळवळ इतकी आता कमजोर राहिलेली नाही. बाबासाहेबांचा कायदा सर्वांना कळतोय आणि हे भीमसैनिक त्याला कधीच माफ करणार नाहीत. मागच्या काही महिन्यामध्ये, वर्षामध्ये सोमनाथचा बळी गेला, सोमनाथ सूर्यवंशीचा. आणि पोलीस बांधवांना माहिती आहे की सन्माननीय मुख्यमंत्री किती खरे बोलले. काय म्हणले ते विधानसभेत? विधानसभेत त्यांनी म्हणले की सोमनाथचा बळी हा श्वसनाच्या आजाराने झाला. मेडिकल मध्ये त्याला सांगितलं होतं मल्टिपल इंजुरी, तरी सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री स्वतः विधानसभेत खोटे बोलले. बोलले की नाही? काय म्हणले त्याने? की ते म्हणले श्वसनाच्या आजाराने सोमनाथचा बळी गेला आणि कोर्टाने निर्णय दिला की पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा बळी गेलेला. आम्ही म्हणणार नाही इथले पोलीस प्रामाणिकपणे काम करत नाहीत, करत असतील, पण पोलिसांनी सुद्धा सन्मान त्या माणसाला, त्या जे कोणी फिर्याद द्यायला आले होते तेवढाच सन्मान त्याला द्यायला असता, तेवढंच चक्र जर फिरवली असती तर कदाचित हा मुलगा वाचला असता. मागच्या काही महिन्यापूर्वी पुण्यामध्ये एका माजी आरोग्य मंत्र्याचा मुलगा रागानं घराच्या बाहेर गेला, परदेशात गेला. कुठे गेला? परदेशात. एका दिवसात त्याला माघारी आणलं. ज्या दिवशी झालं त्याच दिवशी एक दया दाखवून पोलीस यंत्रणेनं जरा वेगानं चक्र फिरवली असती तर आमचा मुलगा कदाचित आज या ठिकाणी बसलेला असताना आम्हाला या ठिकाणी बसायची वेळ आली नसती. पण याच्या मागे जे कोणी असेल त्यांना माझा इशारा आहे की तुम्हाला सोडलं जाणार नाही. चळवळ आता सक्षम झालेली आहे, सर्व संघटना या ठिकाणी एकत्रित आलेल्या आहेत आणि त्याला सुट्टी मिळणार नाही. पुन्हा अशा घटना होणार नाहीत याची आम्ही बी सगळे आणि पोलीस यंत्रणेने सुद्धा जबाबदारी घ्यावी. ए झेड एचा दर्जा असणार आहे, ए दर्जा असणार हे गाव आहे. कसला हे झेड ना अ दर्जाचं गाव असं आहे. आम्हाला झेड सुद्धा सुरक्षा या ठिकाणी दिसत नाही. कळते की नाही? ए दर्जाचं गाव असताना आम्ही या ठिकाणी असुरक्षित आहे, पण सर्व संघटना या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांनी एकी दाखवलेले आहे. लवकरच ह्याचा छेडा लागावा. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सीबीआय चौकशी व्हावी आणि सीआयडीची चौकशी व्हावी आणि न्याय मिळावा. अजून सुद्धा आम्ही न्याय मागतो, पण आता जर न्याय मिळाला नाही तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद.